आज आपण पाहणार आहोत वामचा असा मस्त रस्सा, झणझणीत चमचमीत, खायला तितकाच टेस्टी, दिसायला तितकाच भन्नाट असा दिसत आहे. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबत सुद्धा तुम्ही हा वामचा रस्सा एन्जॉय करू शकता. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो वाम घेतलेली आहे. वाम आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण इथं काय काय वाटण काढायचं आहे ते पाहून घेऊया. तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे किसून, आलं, लसूण, कोथिंबीर, दोन मोठे कांदे आणि टोमॅटो असं बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण कच्चं वाटण काढणार आहोत इथं. त्याचबरोबर एक मोठा चमचा तीळ आणि एक मोठा चमचा आपण इथं खसखस घेतलेली आहे. सगळे जिन्नस थोडंसं पाणी टाकून पेस्ट अशी करून घेऊया मिक्सरला. साईडला कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम करून एक छोटा चमचा आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आपण मासे आधी इथं परतून घेणार आहे, थोडेसे थोडक्यात मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी हळद टाकलेली आहे, ज्यामुळे ना मासे थोडेसे असे परतून घेतले की ना टेस्ट त्याची आणखी छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीने मासे ना परतून घ्यायचे आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये मोठ्या गॅसवर फक्त आपण हे मासे ना प परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया. जे माशाला पाणी सुटतं ना ते पाणी पूर्ण हे झालं ना की आपण इथं मासे काढून घ्यायचे आहे. अगदी पाच मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही आणि खायलाही मासा मग आणखी असा छान लागतो. तिथं मासे आपले परतून झालेले आहेत, आपण लगेच काढून घेऊया आता. आणि त्याच कढईमध्ये आणखी दोन चमचे मी इथं तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालं की आपला जो घरगुती मसाला आहे ना तो साधारण मी दोन ते तीन चमचे टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर कलरसाठी काश्मीरी लाल तिखट टाकते, अर्धा चमचा हळद वापरणार आहोत. त्याचबरोबर एक चमचा इथं मी धना पावडर टाकते. सगळे मसाले आधी थोडेसे तेलात आपण परतून घ्यायचं आहे. मसाल्याचा जो कच्चापणा आहे ना तो संपूर्ण घालून घेऊया. आणि जी मिक्सरला आपण पेस्ट टाकून वा वाटून घेतली होती ना ती पेस्ट संपूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे, कारण का हे संपूर्ण वाटण कच्चं आहे, त्यामुळे आपल्याला हे चांगलं वाटण परतून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या भाजीची चव इथं पूर्णपणे चेंज होईल. त्यामुळे तेल सुटेपर्यंत चांगलं आपण हे वाटण इथं परतून घेऊया. वाटण चांगलं परतलेले आहे. जे मासे आपण हळद मिठामध्ये परतून घेतले ते संपूर्ण मासे आपण ह्याच्यामध्ये घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. संपूर्ण माशाला मसाल्याचं कोटिंग चांगलं करस्तवर आणि तेल सुटस्तवर ना हे मासे आपण इथं परतून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहेत. ह्याच्या आधीही माशाची रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केलेली, तेही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर चांगले मासे आता आपण मसाल्यामध्ये परतून घेतलेले आहे. आपल्याला इथं गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी कमी जास्त करून घ्या. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि चांगली मोठ्या गॅसवर आपल्याला एक दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची. मासे शिजायलाही जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये मासा इथं शिजून निघतो. त्यामुळं ना अगदी कमी वेळात हे मासे तयार होतात. तर मोठ्या गॅसवर आपली चांगली उकळी काढलेली आहे. आता आपण बारीक गॅसवर ना दहा मिनिटे हे मासे शिजून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत, मस्त असा कट आपल्या भाजीला आलेला आहे. दिसायला किती सुंदर अशी आपली भाजी दिसत आहे. मासे आपले शिजलेले आहेत.
तर अशा तऱ्हेने आपला हा वामचा रस्सा इथं तयार झालेला आहे. अगदी झटकीपट ही रेसिपी तयार होते आणि तितकीच सोपी आहे, खायलाही तितकीच अशी टेस्टी हा मासा लागतो वामचा. तर तुम्ही हा माझ्या पद्धतीने नक्कीच वामचा हा रस्सा करून बघा, अगदी छान तयार होतो, आवडीने सगळेजण खातील. तर अशा तऱ्हेने आपला हा वामचा रस्सा इथं तयार झालेला आहे. कटी मस्त आलेला आहे. सर्व करून दाखवते तुम्हाला, दिसायला किती मस्त अशी आपली भाजी इथं दिसत आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे, तर एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही हा रस्सा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर साईडचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.